हे गावरान चिकन, ह्याला ह्याची स्पेशालिटी म्हणजे मावळातलं गावरान चिकन. आणि हे म- मडक्यातलं असल्यामुळे इतकं इतकं टेस्टी लागतं. ह्याला आम्ही हंडी पण म्हणतो आणि मडक्यातले चिकनही म्हणतो. पण लोकांना मडक्यातलं चिकन म्हटलं की खूप आवडतं, काहीतरी वेगळं खायचं असतं लोकांना बाहेर. हे मटण आहे, हे बोकड्याचं मटण. आणि हे सुद्धा आम्ही सुकं पण देतो, रशामध्ये देतो. आणि आमची मावळ्यातली स्पेशालिटी आहे, मावळातला मसाला आमचा घरचा आणि एक वेगळी चव, लोकांना काहीतरी वेगळं पाहिजे असतं. हे बॉयलर चिकन, मावळी चिकन म्हणतो ना आपण, हे मावळी चिकन आहे. हे कोंबडी वडे, हे तर ॲक्च्युली हे कोकणातले म्हणतात, पण आता मावळातही मिळायला लागले. हे ॲक्च्युली लोकांना एवढं सगळ्यांनाच क- कोकणात जाऊन मिळत नाही की सगळे आवर्जून कोकणात खायला जातही नाही, त्यामुळे मावळातही मिळते. आणि आता त- पुण्यात शहरात कुठेही आता म- कोकणासारखं जेवण, मावळासारखं जेवण मिळायला लागले. आणि हा आमचा सुपाचा रस्सा, आळणी पाण्यापासून केलेला रस्सा. तरी बघा सगळं काही असं वेगळं. आणि सगळेजण या जेवायला. ही दम बिर्याणी, ही चिकन बिर्याणी. हा चिकन बिर्याणी.
तुमचा हा पूर्ण नॉनव्हेजचा व्यवसाय,
हो, नॉनव्हेजचा.
मग तुम्ही ऑर्डर पण घेत असता?
हो, ऑर्डर पण घेते.
तर पुणेकरांना खायचं असेल तर क- कुठे यायचं?
ॲक्च्युली माझा ॲड्रेस तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, जिल्हा Pune.
हम्म.
Number seven zero eight three seven three seven nine zero two.
Dum biryani.
Dum biryani. चला अजून एक स्पेशल, हे मावळी चिकन तर्री आहे.
हो,
जसं आपण कोल्हापुरी म्हणतो ना, तसे हे मावळी.
हां, दिसायलाच तुफान दिसतंय.
हो
तुमचे घरगुती मसाले सगळे?
हो, सगळे घरी सगळं करते.
अरे जबरदस्त. किती किलो येते रस्सा फक्त आहे का तो?
कोणतं रस्सा दहा किलोचा केलाय. आणि आणि हे सगळं बनवले हे फक्त दुपारपर्यंतचे, सगळ्यांना फ्रेश लागतं, कारण आपल्याकडे काही फ्रीज वगैरे काही असं काही नाही, त्याच्यामुळे हे दुपारी श- संध्याकाळी पर संध्याकाळसाठी परत दुपारनंतर तयार
मागणी कायम असते तुमच्याकडे? आता एवढं सगळं तीन चार तासामध्ये संपून जाणार तुमचं.
संपणार ते, कारण तेवढा रिस्पॉन्स पण आहे.
जबरदस्त.
आणि लोकांना काहीतरी वेगळं खायचं म्हणजे लोक येतातच.
मंडळी पाहूनच तोंडा पाणी सुटते. जबरदस्त रेसिपी, एक से बडकर एक पदार्थ आहेत. आणि इकडे कोंबडी वडे बनतायत, गरमागरम असे कोंबडी वडे. कोंबडी वडे बनवायचं काम चालू आहे इकडे. आणि इकडे मस्त चुलीवरची भाकरी बनते. कोणती, बाजरी की ज्वारी?
ज्वारी तांदूळ या जेवायला.
ज्वारीची भाकरी.
मावळी चिकन, मटन, कोंबडी वडे स्पेशल. हे गावरान चिकन आहे तरी, हे मटन आहे बोकडाचं, हे बॉयलर मटका चिकन.
ह्या ज्वारी तांदळाच्या गरम गरम भाकरी, सोलापुरी भाकरी आहेत. हे कोंबडी वडे, कांदा लिंबू आणि स्पेशल बिर्याणी. या जेवायला. तळेगावचं गावरान मावळी चिकन मटन, स्पेशल मटका चिकन मटन.
तर मंडळी ट्राय करूया. वा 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 मंडळी, मस्त तळेगाव दाभाडेचं मस्त चिकन मटन तुफान पदार्थ दिलेले आहेत. आणि ट्राय करूया मंडळी, ट्राय करूया काय काय दिलंय, काय दिसतंय. वा वा, एका एकामध्येच कोंबडी वडे, एकामध्ये चिकन, एकामध्येच मटन आणि चिकन सुक्का, बिर्याणी पण सोबत दिलेली आहे. आणि इथे बाजरीची भाकरी पण. अरे अरे अरे, म्हणजे ट्राय करूया आता. या माझी तर मजा आहे. तुम्हाला जर खायचं असेल तर द- दळवी काकांनी नंबर सांगितला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करू शकता. पण आता मी सोडणार नाही, मी खात असतोय आता. ट्राय करूया. हे पहिला कोंबडी वडा मालवण कोकणमध्ये बनतो, पण आता पुण्यामध्ये मिळतोय. आणि इकडे तरी बघू शकता, अरे जबरदस्त दिसतंय, काय मसाले आहेत जबरदस्त. हम्म व्हायला काय दिसतंय जबरदस्त. हम्म सुपर. हम्म कांदा जबरदस्त आहे. इकडे भाकरी, ज्वारीची भाकरी, आणि इकडे लाल लाल बुंदाची तरी. हम्म घरच्या मसाल्यांची कमाल, जबरदस्त. हम्म सुपर. ठसका लागला एवढी तरी. हे हा फील आहे ना तुम्हाला आता इथे येईल.
तरीच खाली ना.
दुसरी गोष्ट, चिकनचे पीस काय बनवलंय, दिसायला जबरदस्त दिसतं. ट्राय करूया. हम्म वरून खाण्याची मजा वेगळीच असते. बिर्याणी, ही बिर्याणी, बिर्याणीमध्ये पण वेगळा कांदा आणि एवढा मोठा पीस दिलेला आहे,
टेस्टसाठी घेतलेली ना.
एवढा मोठा पीस दिलेला आहे मंडळी. गरम आहे, खूप गरम आहे, मला खाली ठेवावं लागते. बिर्याणीचा ट्राय करूया. हम्म हम्म सुपर. एक से बढ़कर एक पदार्थ आहेत. नंबर मी दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर द्या. पुण्याच्या कुठल्याही भागामध्ये ते ऑर्डर स्वीकारतात. आणि हे पदार्थ खायचे असतील तर ऑर्डर नक्की द्या. आणि या कधी आला तर ट्राय करा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो पण tata, bye bye, take care, see you.